मित्रांनो, आता आपण रोडवर आलो आहोत आणि आपण पाहू शकतात खंडोबाचे डोंगर आणि समोर कांद्याची खूप सुंदर शेती आणि घरापाशी आणि आपण आता घरापासून व्लॉगला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, आपण व्लॉगची सुरुवात करू. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण मांडवळण धरून पाहून आता आपण पुढे प्रवास चालू करू आणि आपण आता जाणार आहोत रान भाजी सापडण्यासाठी. तर मित्रांनो, रान भाजी आणि आपण पाहू शकता आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असा परिसर आणि खूप सुंदर अशी शेती. तर मित्रांनो, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता आहे हिवरगाव फाटा येथे. तर मित्रांनो, इकडे जांबूतकडे रोड जातो आणि आपण ह्या साईडला पाहिलं तर हिवरगावकडे जातो. तर मित्रांनो, आपण इकडे पाहू शकतात साकूर. चला मित्रांनो, आपण आजच्या व्लॉगची सुरुवात करू. मित्रांनो, आपण पाहू शकता समोर साकूरगाव आणि तर मित्रांनो, आपण ह्या साईडला पाहिले तर ह्या साईडला आपण पाहू शकता हिवरगाव माहुली या दिशेला जातो व आपण या साईडला पाहतो जांबूत नांदूर खंदरमाळ आणि घारगाव या साईडला रोड जातो. तर मित्रांनो, आपण पुण्याला जर जायचे असेल तर आपण जांबूत रोड किंवा हिवरगाव रोड दोन्ही रोडने आपण जाऊ शकता, कारण दोन्ही रोड खूप सुंदर झालेले आहेत. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अनोख्या सफरवर आणि आपला होणार आहे प्रवासी व्हिडिओ प्लस ॲडव्हेंचर व्हिडिओ. तर चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आपला प्रवास चालू करू. तर मित्रांनो, आपण आलो आहोत घरापाशी आणि आपण आता घरापासून व्लॉगला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, आपण व्लॉगची सुरुवात करू. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात आमच्या घरापाशील दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात घराचा परिसर, घराच्या आसपासचा परिसर. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात इकडे खूप सुंदर शेती.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात घरासमोरून जाणारा साकूर जांबूत नांदूर खंडोबा रोड. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असा निसर्ग समोर आपण पाहू शकतात. आपण चित्रकलेच्या भागात आपण चित्र काढतो ते सेम त्याच प्रकारे आपण पाहू शकतात घरासमोरील खूप सुंदर असा निसर्ग आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आज आपल्या संघ आहे आई आणि आमचा पुतण्या. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्लॉगची सुरुवात करू आणि भेटू आपण पुढे रोडला. तर मित्रांनो, हे आहे आमचा सोनू दादा. तर मित्रांनो, आपण आता रोडवर आहोत आणि चला आता आपला प्रवास चालू करू.
खोया है जहाँ दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है। तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है। धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है। किस्मत की रेखाएं है फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है।
शर्ट घातला असता, बाहेर जमला असता.
तर मित्रांनो, आता आपण मेन रोड सोडून आता जांबूत बुद्रुक आणि जांबूत खुर्द व पोखरी या रोडला आलो आहोत आणि रस्ता जरा कच्चा आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळाने आपण आता मुळा नदीच्या पुलावर पोचू आणि आपण पाहू मुळा नदीचे दृश्य आणि आपला प्रवास कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आपण पाहत आहात, आता थोड्याच वेळाने आपल्याला पूल दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला दिसत आहे मुळा नदीवरील पूल. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे भेटू.
हर तरफ फैला एक सन्नाटा है, मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है। तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है। धड़कने मेरी तुझसे कहा है, तू था सितारा अब तू कहाँ है। की तस्वीरें तेरी धुंधली नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है, मेरे दिल ने आज ये जाना।
तर मित्रांनो, आपण आता गुरेवाडीच्या पुढे आलो आहोत आणि थोड्याच वेळात आपल्याला मांडओहळ धरण लागेल. तर मित्रांनो, आपण मांडओहळ धरण पाहू आणि मांडओहळ धरणात थोडे पाणी आहे आणि ते पाणी पाहू.
सब खो गया अब तू कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है। धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है।
तर मित्रांनो, आपण आलो आहोत मांडओहळ धरणापाशी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे खूप सुंदर असे मांडओहळ धरण. तर चला मित्रांनो, आपण आता जवळून पाहू मांडओहळ धरण. तर चला मित्रांनो, आपण पाण्याचा जलसाठा पाहू आणि पुढचा प्रवास चालू करू. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकतात मांडओहळ धरण. तर चला मित्रांनो, आपण जरा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मांडओळ धरण आणि आपण पाहू शकतात बरेचसे पाणी आटले आहे व उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर मांडओळ धरण. तर मित्रांनो, हे मांडओळ धरण गुरेवाडी या गावच्या हद्दीत येतो. तर मित्रांनो, हे पारनेर तालुक्यातील खूप वरदान आहे. तर मित्रांनो, पारनेर तालुक्यातील गुरेवाडी, पोखरी, अर्जुले, हरिया, टाकळी, ढोकेश्वर, जवळजवळ अर्धा पारनेर तालुका इथून पाण्याचा पुरवठा केला जातो आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे मांडओळ धरण. तर मित्रांनो, हे खूप महत्त्व आहे मांडओळ धरणाला. तर मित्रांनो, जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त परिसर आपण मांडवळाच्या पाण्याच्या क्षेत्राखाली आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे मांडओळ. तर चला मित्रांनो, आपण पुढचा प्रवास चालू करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मांडवळ धरण पाहून आता आपण पुढे प्रवास चालू करू आणि आता आपण जाणार आहोत रानभाजी सापडण्यासाठी. तर मित्रांनो, रानभाजी म्हणजे आपण शेवाळाची भाजी आणण्यासाठी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण अक्कलवाडी बाबुळवाडी या गावच्या हद्दीत असणारे जे मोकळे रान आहे त्या रानात आपण भाजी आणण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिले आहे चिंच आणि आपण चिंच घ्यायला थांबलो आहोत. तर चला मित्रांनो, आपण चिंच घेऊन आता आपला पुढचा प्रवास चालू करू. चला मित्रांनो, पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करू.
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी हैं अब फीकी। किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी हैं अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी।
तर मित्रांनो, पुढे लागणार आहे नगर कल्याण हायवे आणि आपण हायवे वाडीच्या जात आहोत भाजी आणण्यासाठी. तर चला मित्रांनो, रोड क्रॉस करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता आलो आहोत भाजी सापडण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता अक्कलवाडी या गावामध्ये आलो आहोत पारनेर. तर मित्रांनो, आपला प्रवास कंप्लीट झाला आहे आणि आपण पाहू शकतात आपण आलो आहोत भाजी आणण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण रानात जाऊ आणि शेतीच्या बांधाच्या कडाकडाने आपण भाजी सापडण्याचा प्रयत्न करू.
तर चला मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी शेती आणि आपण पाहू शकता ज्वारीचे पीक. तर मित्रांनो, पारनेर तालुक्यातील काही भागात, काही म्हटलं तर जवळजवळ 80-90% भागात ज्वारीच आपल्याला पाहायला मिळते. तर चला मित्रांनो, आता आपण भाजी सापडू. तर चला मित्रांनो, आता आपण आंब्याच्या झाडापाशी जाऊ आणि तिथे सापडू. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे भाजी सापडली आहे एक कंद. चला मित्रांनो, आपण आता पाहू भाजीचा कंद. तर मित्रांनो, अशा प्रकारे असतोय रान भाजी, शेवाळाची भाजी. तर चला मित्रांनो, आपण आता भाजी काढू. काढ बरं ते कंद कोपतो बरं का, त्याला परत फुटल तसं उपसून काढ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात एक फुलेल झाड. तर मित्रांनो, याचा स्मेल खूप आणि खूप बेकार वास येतो, पण त्याच्या वासावासानेच आपल्याला भाजी सापडावी लागते. आणि आपण पाहू शकतात एक शेवाळीची भाजी. तर मित्रांनो, आपण आता भाजी सापडता सापडता आपण एका रानात आलो आहोत आणि आपण पाहू शकता समोर रानात गुरे चरत आहेत आणि आपण पाहू शकतात हरभऱ्याची शेती, खूप सुंदर अशी हरभऱ्याची शेती आणि आपण भाजी सापडत आहोत. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात ह्या ठिकाणी करवंदीच्या झाडाला फुलं लागलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर अशी बारखाली गावठी टमाटे. तर मित्रांनो, हे टमाटे आपल्याला बांधाच्या कड्याला आढळतात व हे निसर्गात तयार होणारे टमाटे खूप सुंदर आपण पाहू शकतात फुलाचे झाड. मित्रांनो, आपल्याला इथे परत भाजी सापडलेली आहे आणि आपण पाहू शकता भाजी. तर चला मित्रांनो, आपण आता कोंब तोडू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही कोमतीस भाजी आहे. तर मित्रांनो, आपण आता भाजी सापडून परत आपण ही गाडीपाशी आलो आहोत आणि आपण पाहू शकता पाण्याची टाकी. तर चला मित्रांनो, आपण आजूबाजूचा परिसर पाहू. तर चला मित्रांनो, आपण गाडीपाशी जाऊन परिसर पाहू.
तर मित्रांनो, आपण आता टाकीवर आलो आहोत आणि आपण पाहू शकतात आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असा परिसर आणि खूप सुंदर अशी शेती. तर मित्रांनो, आपण ह्या साईडला पाहू शकतो, ह्या साईडला आहे पारनेर आणि ह्या साईडला आहे कान्हूर. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात इकडे आहे अक्कलवाडी. तर मित्रांनो, आपण आता अशा एका ठिकाणी आलो आहोत. आपण टाकीपासून आता एका आंब्याच्या झाडाखाली आलो आहोत आणि इथे भाजी सापडणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ घेऊन मिळतील. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि आपण सापडत आहोत रानभाजी. तर मित्रांनो, आपण आहोत पारनेर तालुक्याच्या अक्कलवाडी या गावच्या परिसरात आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे माळरान आणि आंब्याचे झाडं व इतर सुंदर असा परिसर. तर चला मित्रांनो, आता भाजी सापडण्यासाठी जाऊ आणि गाडी येथेच लावू. तर चला मित्रांनो, आपण आता शेवाळाची भाजी सापडण्यासाठी जाऊ. तर मित्रांनो, आपण आता घनदाट जंगलात आलो आहोत आणि आता आपण थोडेसे पुढे जाऊ आणि भाजी सापडू. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ आणि पुढे जाऊन हळूहळू भाजी सापडू. तर चला, तर मित्रांनो, आपण चाललो आहोत रानातील वाटांनी, रानवाटांनी. आपण पाहू शकता रानवाट्याचे सुंदर असे दृश्य आणि आपल्याला अशाच डोंगराच्या बरगाड्यांनी भाजी सापडायची आहे. तर चला मित्रांनो, आपण आता या नळीने सरळ खाली जाऊ.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला भाजी सापडली आहे आणि एक एक करून आता आपण भाजी सापडवू. तर मित्रांनो, हे पूर्ण परिपक्व झाड झालेले आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता बरेच पुढे आलो आहोत आणि आपण पुढे जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे घनदाट जंगल आणि वरून आपण पाहू शकतात खूप अशी खोलदरी. तर चला मित्रांनो, आणि पोरं खेळण्यात मग्न झाले आहेत आणि आपल्याला ह्याच करवंदीच्या झाडांखालून भाजी सापडायची आहे. आणि येथे सुद्धा ते झाड आहे जे लांब लांब बी असते. तर आपण पाहू शकता खूप असा घनदाट आणि खूप भयानक शांतता असलेले हे जंगल. तर मग अशा प्रकारे आपण भाजी सापडून आलो आहोत आणि आपण आता रिटर्न जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.